तर चला करूया सुरुवात 36 साईजसाठी. तर इथे टोटल उंची आहे 14.5 इंच पूर्ण blouse ची, तर त्यामध्ये आपण 1 इंच प्लस करणार आहोत, म्हणजेच आपण 15.5 इंचावरती मार्किंग करणार आहोत. हे मार्किंग दोन ठिकाणी करायचं आहे, 15.5 15.5, म्हणजे लाईन तिरकी येत नाही. टाकून झाल्यानंतर इथं शोल्डर घ्यायचं आहे. आता इथं शोल्डर किती घ्यायचं, 36 साईज चेस्ट आहे, तर इथं टोटल शोल्डर आहे 14 इंच, अंगावरती माप घेतलेलं. तर शोल्डर आपण काढताना जेवढं तुमचं शोल्डर आहे त्याचा अर्धा भाग करायचा, तर 7 इंच शोल्डर येईल आणि त्यामधून डीप नेक आहे त्यामुळे आपण 1 ते 1.5 इंचापर्यंत मायनस करू शकतो. म्हणजे आता 1 इंच कमी केलं, 9 साईज जर तुमची गळ्याची उंची असेल तर तुम्ही 1 इंच कमी करा आणि जास्त गळा डीप असेल तर तुम्ही ते 1.5 इंचापर्यंत मायनस करू शकता. आता इथे टोटल 10 इंचाचा गळा आहे, तर मग आपल्याला किती 1.5 इंच मायनस करावं लागेल, म्हणजे 7 इंचमधून 1.5 इंच मायनस करायचं. तर हे पहा आपलं शोल्डर अशा पद्धतीने निघेल. किती शोल्डर निघते बघा, तर 5.5 इंच, म्हणजेच थोडक्यात जेवढा डीप नेक तेवढा शोल्डर कमी. आता 5.5 इंचाचं हे झालं आहे शोल्डर. शोल्डर झाला. आर्महोल इथे घेणार आहोत आपण 6.5 इंच. त्याआधी या बाजूनही एकदा चेक करायचे, 5.5 इंच आणि इथं आर्महोलची लाईन आखून घ्यायची आहे. 36, 36चा चौथा 9 इंच प्लस आपण रेग्युलर जशी घेतो तशी 1.5 इंच सिलाई मार्जिन, हा बॉक्स आखून घ्यायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, शोल्डर डाऊन करायला बिलकुल विसरायचं नाही. ज्यावेळेस डीप नेक बनवतो तर शोल्डर इथे करणार आहोत अर्धा इंच डाऊन गळ्याच्या बाजूकडून. आता इथे 10 इंच गळा आहे, इथं पण आपण गळा रुंदी घेणार आहोत 2.25 इंच. जर कमी गळा असेल तर तुम्ही 2.5 इंचही घेऊ शकता. बॅक साईडचा गळा आहे 10 इंच टोटल, तर मला 10.5 इंचावरती इथे मार्किंग करावी लागेल आणि या बाजूने घेणार आहोत आपण 2.5 इंच. आता या पॅटर्नमध्ये तुम्हाला अजून एक महत्त्वाची टीप सांगते. तुम्हाला जर अजून डीप नेक बनवायचा असेल तर तुम्ही खालच्या बाजूने इथं रुंदी वाढवू शकता, म्हणजेच तुम्ही 3.5 इंचापर्यंत किंवा 4 इंचापर्यंत घेऊ शकता. आता मी ते 3.5 इंच घेतलेले आहे. तर बऱ्याच मैत्रिणींचा हा प्रश्न असतो की डीप नेक blouse चं कटिंग करताना गळा बऱ्याच कस्टमर म्हणतात की रुंद करा. रुंद करा म्हणजे काय, ह्या बाजूने नाही वाढवायचा तर खालच्या बाजूने वाढवायचा. अशा पद्धतीने आकार द्यायचा आणि मग इथं अशा गोल आकार देऊन घ्यायचा किंवा तुम्ही कुठलाही आकार देत असाल तो आकार देऊन घ्यायचा आहे. तर हे झालं गळा. त्यानंतर आपण पाहणार आहोत आर्महोल. आता आर्महोलमध्ये आपण 6.5 इंच आर्महोल घेतलेला आहे, त्याचा अर्धा भाग करायचा आहे.
प्रत्येक डीप नेक blouse ला आपण आतल्या बाजूने इथं डाऊन करत असतो, तर हाही मध्य काढून घ्यायचा आहे इथे आणि या बाजूने घेणार आहोत 1.5 इंच बाहेरचा आर्मोल आणि इथे आपण अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. हा झाला आर्मोल अशा पद्धतीने. लेंथ इथे 32 साईज चेस्ट आहे, तर 8 इंच कंबर येईल, 1 इंच येईल टक्ससाठी आणि नेहमीप्रमाणे 1.5 इंच सिलाई मार्जिन हा पॉईंट इथं येईल. तर हे पॉईंट पण आपण जोडून आता बॅकचं कटिंग झाल्यानंतर आपण काढणार आहोत फ्रंटचं कटिंग. तर त्यासाठी आपण खालच्या बाजूने, जसं की मी अगोदरच्याही कटिंगमध्ये दाखवलेलं आहे, खालच्या बाजूने आपण प्रिन्सेस कटमध्ये 1 इंच वाढवत असतो. तर इथं 1 इंच पहा आपण वाढवून घेतलेला आहे, हे 1 इंचाचं मार्जिन आणि हे अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे. आणि हा जो पॅटर्न आहे या 1 इंचाच्या वरती ठेवून याला आहे असा आखून घ्यायचा आहे. जो आपला आर्महोल होता तो 6.5 इंच हा आखून घ्यायचा आहे. ही लाईन सरळ करून घ्यायची आहे. इथं कुठंही चेंजेस येणार नाही, फक्त आर्महोलमध्ये इथं चेंज येतं आणि इथं जो गळ्याचा पार्ट होता आपण 2.25 इंचाचा घेतलेला तिथे चेंज येतं. हा 2.25 इंच आणि हा तर इथं आपण घेणार आहोत 0.75 इंच आणि हा आतला आर्महोलचा शेप देऊन घ्यायचा आहे. इथं डाऊन करायची गरज नाही, कारण आपण बॅक साईडच्या कटिंगमध्ये ते डाऊन केलेलं आहे. अशा पद्धतीने आपण हा आर्महोल, आतला आर्महोलही देऊन घेतलेला आहे. आता आपण फ्रंटचा गळा पाहणार आहोत. तर टोटल मला तयार गळा पाहिजे इथं 6.5 इंच, तर मी 7 इंचावर मार्किंग करणार आहे, कारण थोडीशी हेवी साईज आली, उंची वाढली की गळ्याची उंचीही वाढते. तर आता हा जो आहे मला तयार 6.5 इंचाचा गळा हवा आहे, म्हणून मी 7 इंच गळा रुंदी घेतलेली आहे, सॉरी गळा खुली घेतलेली आहे, म्हणजे अर्धा इंच सिलाई मार्जिनमध्ये जाईल आणि मला तयार 6 इंचाचा गळा मिळेल. तर आपण नॉर्मल असा इथं गळ्याचा गोल शेप देऊन घेणार आहोत.
तर आता गळ्याचा आकार दिल्यानंतर इथे येणार आहे हा princess cut blouse आहे. तर त्यामध्ये चेस्ट साईजनुसार आपण फुल बस्ट पॉईंट काढत असतो. तर इथं चेस्ट साईज आहे 9 इंच, अर्धा इंच सिलाई मार्जिन पकडून हा आपला येतो फुल बस्ट पॉईंट. या बाजूने आपण घेणार आहोत 3.75 इंच. हुक पट्टी आय पट्टीच्या बाजूकडून घ्यायचा आहे 3.75 इंच. इथे आपला पॉईंट निघेल आणि त्याखाली पुन्हा 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे. इथं येणार आहे आपला टक्स, खालच्या बाजूने आपण जो टक्स घेणार आहोत तो, आणि इथे पण 3.75 इंचच घ्यायचा आहे आणि ही लाईन सरळ खाली आखून घ्यायची आहे. आता इथे आर्महोलच्या बाजूकडून अर्धा इंच घ्यायचा आहे आणि इथे प्रिन्सेस कटचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर हा शेप अशा पद्धतीने येईल, अशा पद्धतीने प्रिन्सेस कटचा शेप येईल. आता हेवी साईज आहे म्हणजे मीडियम साईज आहे, इथं तुम्ही 1.5 इंचही घेऊ शकता किंवा 2 इंचही घेऊ शकता, पण आपल्याला पफ छान क्रिएट व्हावा म्हणून इथे शक्यतो 36 साईजच्या पुढे तुम्ही ज्यावेळेस प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग करणार आहात त्यावेळेस 2 इंच घ्यायचं आहे. 30, 32, 34 पर्यंत तुम्ही 1.5 इंच घेऊ शकता, पण 36, 38, 40, 42 साठी तुम्ही 1.5 इंच घ्यायचा आहे. 42 साईजसाठी तुम्ही 2.5 इंचही घेऊ शकता. तर इथं 2 इंच मी मार्जिन घेतलेला आहे आणि उंची घेणार मात्र इथे 1.5 इंचच खालच्या बाजूने, आणि ही लाईन पण आखून घ्यायची आहे. ही लाईन आखून घेतल्यानंतर इथे आपण देणार आहोत प्रिन्सेस कटचा शेप. तर हे पहा, अशा पद्धतीने थोडं पॉईंटच्या खाली आलं तरी चालतं, कारण आपल्याला आता हे जे 2 इंचाचं मार्जिन आहे हे आपलं फिटिंगमध्ये कमी पडणार आहे, कारण हे कटिंगमध्ये जाणार आहे. हे पूर्ण पार्ट आहे हा कटिंगमध्ये जाणार आहे, हा कमी पडणार आहे. तर हा गॅप भरून काढण्यासाठी काय करायचं आहे, या बाजूला आपण 2 इंच मार्जिन एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर आता इथे थोडंसं कमी पडत आहे, 2 इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे आणि वरच्या बाजूने घेणार आहोत अर्धा इंच, हे आखून घ्यायचं आहे. आता जसं हे जे मार्जिन आहे इथे तुम्ही ज्यावेळेस हा भाग ह्या भागाला जोडता त्यावेळेस हा भाग वरती खेचला जातो, म्हणजेच हे जे कापड, हे जो एक्स्ट्राचा भाग आहे तो पफमध्ये ॲडजस्ट होऊन जातो, पण हा जो भाग आहे हा जास्तीचा होतो, कारण आपण बॅक साईडचं कटिंग करताना जे उंची ठेवलेली आहे त्या उंचीनुसार हा फ्रंट पार्ट आपला जास्त होतो. तर हा कुठे कव्हर करायचा, तर इथपासून वरती हा जो पार्ट आहे इथपासून वरती अशी तिरकी लाईन घ्यायची आहे, म्हणजेच आपले हा पार्ट कटिंग होऊन जाईल. हुकाय पट्टीकडे पण तसंच करायचं आहे, वरच्या बाजूने मार्जिन आखून घ्यायचं आहे, म्हणजे बॅक साईडचा पार्ट आणि फ्रंट साईडचा पार्ट फिटिंगच्या बाजूने तर एकसारखे होतीलच, पण हुकाय पट्टीच्या बाजूकडून पण एकसारखे होतील. तर आता आपण करणार आहोत कटिंग. तर कटिंग करताना सगळ्यात आधी मी एक्स्ट्राचा पार्ट कट करून घेते इथं. त्यानंतर आपण करूया आर्महोलची कटिंग. आता इथे आपण फ्रंट आर्महोल कट करणार आहोत, बॅक नाही, कारण बॅक साईडला आपण बॅक आर्महोल कट करून घेतलेला आहे. आपण आता गळ्याचीही कटिंग करून घेऊया. आता हा जो पार्ट आहे एक्स्ट्राचा तोही कट करून घ्यायचा आहे. त्याआधी मी इथे जे स्टार केलेला आहे हा पॉईंट, ज्यावेळेस आपण हा पॉईंट आणि हा पॉईंट शिलाई करतो त्यावेळेस इथं स्टार करून इथे छोटासा कट देऊन ठेवायचा, म्हणजे बरोबर हा पॉईंट एकमेकांनाच जोडला गेला पाहिजे, म्हणजे खालीवर होऊ नये म्हणून हा पॉईंटला अशा पद्धतीने स्टार करायचा आहे आणि कटिंगमध्ये कट देऊन घ्यायचा आहे. तर आता मधलाही भाग आपण कट करायचा आहे आणि इथे हा जो पॉईंट आहे याला आपण देणार आहोत छोटासा कट. आता ज्यावेळेस आपण हा पॅटर्न blouse वर ठेवून कटिंग शिलाई करणार आहोत त्यावेळेस हा जो पार्ट आहे हा एवढा पार्ट, या बाजूचाही एवढा पार्ट आणि या बाजूचाही एवढा पार्ट शिलाईमध्ये जातो, हा आपल्याला ॲडजस्ट करायचा असतो, म्हणून हा पार्ट आपण कपड्यावरती वाढवून घ्यायचा आहे. तो कसा, तर अशा पद्धतीने हा पार्ट, समजा हा तुमचा कपडा आहे आणि त्यावरती मी हा पार्ट ठेवलेला आहे, तर हा पार्ट मी यावरती असा ठेवून घ्यायचा आहे, पूर्ण आखून घ्यायचा आहे, पद्धतीने आखून घ्यायचा आहे. हे मार्जिन म्हणजेच शिलाई केल्यानंतर हे पार्ट जरी दोन्ही एकमेकांना जोडले तरी हे एक्स्ट्राचं कापड ज्यावेळेस तुम्ही blouse वर कटिंग हे एक्स्ट्राचं वाढवलेलं असतं हे शिलाईमध्ये जातं आणि तयार पार्ट मात्र आहे एवढा राहतो. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.
तर अशा पद्धतीने हे 36 साईजचं मेजरमेंटचं 36 साईज चेस्टचं कटिंग पॅटर्न आहे. अशा पद्धतीने जर तुम्हाला पॅटर्न हवे असतील तर पॅटर्नही आपल्याकडे उपलब्ध आहेत. 36 साईज, 34 साईज, 32 साईज, 30 साईज असे वेगवेगळ्या पॅटर्नचे आहेत. फक्त प्रिन्सेस कट नाही तर कटोरीचेही पॅटर्न आपण आपल्या मैत्रिणींसाठी उपलब्ध करून देणार आहोत. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.